नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रातील अनुसूचित जातीतील बांधवांचे जीवनमान उंचावण्यासाठी तसेच शैक्षणिक, आर्थिक व सामाजिक विकासासाठी गटई स्टॉल योजनेची सुरुवात केलेली आहे. या योजनेसाठी अर्ज भरण्याचा अंतिम दिनांक हा 31 डिसेंबर 2024 आहे. तर अर्ज विनामूल्य प्राप्त करून घ्यावा. यामध्ये या व्यवसाय योजनेचा लाभ घेऊन इच्छिणाऱ्या गरजू अर्जदारांनी विहित नमुना अर्ज समाज कल्याण कार्यालयातून प्राप्त करून घ्यावा. त्यासह अर्जदार ज्या जागेत स्टॉल मागत आहे ती जागा ग्रामपंचायत, नगरपालिका, छावणी बोर्ड किंवा महानगरपालिका यांनी त्यास भाड्याने, करारनाम्याने खरेदी अगर मोफत परंतु अधिकृतरित्या ताब्यात दिलेली असावी किंवा ती त्याच्या स्वमालकीची असावी. तर इतकेच हवे उत्पन्न. अनुसूचित जातीच्या गटई कामगारांना पत्र्याचे स्टॉल देण्यात येणार आहे. हे स्टॉल मिळवण्याकरिता अर्जदाराने अर्ज सादर करावा. अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी आणि अनुसूचित जातीचा असावा. अर्जदाराचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न ग्रामीण भागासाठी 40,000 रुपये आणि शहरी भागासाठी 50,000 रुपयापेक्षा अधिक नसावे. तसेच अर्जदाराचे वय 18 वर्षे ते 50 वर्षापर्यंत असावे. ही आहे आवश्यक कागदपत्रे. या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे बघू. यामध्ये ओळखपत्रामध्ये आधार कार्ड, वाहन चालकाचा परवाना किंवा पासपोर्ट साईज पासपोर्ट लागेल आणि रहिवासी दाखल्यामध्ये रेशन कार्ड, आधार कार्ड, वीज bill, telephone bill, mobile number, email ID, अर्जदाराचा passport आकाराचा फोटो, जात प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, अपंग असेल तर अपंग प्रमाणपत्र आणि बँक पासबुक लागेल. तर अर्ज कुठं करायचा ते बघू. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्जदाराला आपल्या जवळचा जिल्हा समाज कल्याण कार्यालय जाऊन गटई स्टॉल योजनेचा अर्ज द्यावा लागेल आणि अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्रे जोडून सदर अर्ज जमा करावा लागेल. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.